देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणारे हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांची आज 116वी जयंती. याच निमित्ताने पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरू यांच्या स्मारकावर शासकीय अभिवादन करण्यात आले. यावेळी शाळकरी विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
जाणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातील NCC ची टीम या ठिकाणी मानवंदना देईल. करून हुतात्मा राजगुरू प्रतिष्ठानच्या वतीने
राजगुरूंची जयंती मोठ्या उत्साहात दरवर्षीप्रमाणे साजरी होत असते. अशा जयंती निमित्त भक्तांचे हुतात्मा शिवराम हरी राजगुरू प्रतिष्ठानासाठी रणमैदानी मर मध्ये तू लपून कोरे ये खरा बाहेर या मायभूमीच्या महाराष्ट्राच्या शूर जवाना. ध्यास तुला रे महाराष्ट्राचा, सत्यासाठी मरणे आहे रे तुझा तुला. अरे शूर मर्दाची आशा धरोनी बाहेर ये मर्द रूपाने, लोकमताने शाहीर देवीदास करतो रे रण मैदानी मर. महाराष्ट्राच्या शूर जवाना बसू नकोस मैदानी मर. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू या ठिकाणी ज्यांनी सूत्रसंचलन अगदी दरवर्षीप्रमाणे चांगल्या प्रकारे या ठिकाणी ज्यांचं या तालुक्यात नाव आहे अशा सुदाम कराळे साहेब यांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. अरे महाराष्ट्राच्या शूर
विनम्र अभिवादन करतायत. तीनही पुतळ्यांना पुष्पहार अर्पण झाल्यानंतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील, उभे राहतील. तदनंतर प्रताप उपस्थित आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मानवंदना दिली जाणार आहे. कृपया आता आपल्याला मानवंदनेकडे वळायचं आहे, त्यामुळं अगदी सर्व मान्यवरांना विनंती राहील, कृपया आपण पुष्पहार अर्पण करून घ्या. उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांना विनंती आहे, आता कृपया आपल्याला मानवंदनेसाठी उभं राहायचंय. कृपया आता थोडंसं नंतर आपण.
एक चार.
Good! Southern! Good! Celebration! Good! 50! Good! विश्राम!
आणि आपण सर्वांनी भारत मातेचा नारा देऊया.
सावधान! सामने सलाम देगा, सामने सैल्यूट! हाथ नीचे, रात विश्राम!
भारत माता की वंदे वंदे हुतात्मा राजगुरू.